नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज नऊ जुलै दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळाच्या डिसिजनमध्ये दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक जी आर करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र राज्यामधील सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांच्या फिमेल कॅन्डिडेटला, मुलींना, आर्थिक मागास असणाऱ्या सर्व मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षणाची जी काही घोषणा केलेली होती माननीय चंद्रकांत दादा पाटील यांची घोषणेची अंमलबजावणी कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये जे काही मुद्दे विशद केलेले आहेत हे सर्व मुद्दे मी तुम्हाला या निमित्ताने सांगणार आहे की जेणेकरून तुमचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. आजपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांना O B C, E W S आणि एस ई बी सी या कॅटेगरीतले जे काही विद्यार्थी असायचे त्यामध्ये पुरुष आणि स्त्री म्हणजे फिमेल आणि मेल असे विद्यार्थी असायचे. अशा सर्व विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना फी माफीमध्ये पन्नास टक्के फी सवलत होत होती. ती यावर्षी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण तंत्रशिक्षण असेल किंबहुना जे काही सर्व वैद्यकीय शिक्षण असेल या सर्व शिक्षणाच्या अटीमध्ये, शिक्षणाच्या शिक पद्धतीमध्ये, शिक्षणाच्या शिक्षणामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं फी मा फीज लागणार नाही. शंभर टक्के ज्या पालकांच्या आई आणि वडील त्याचबरोबर स्वतः विद्यार्थी जर समजा कमवत असेल तर या सर्वांचं तिघांचं मिळून एकत्रित उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असेल अशाच विद्यार्थींना म्हणजे अशाच मुलींना याचा लाभ मिळणार आहे. वास्तविक पाहता आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निघाला आहे आणि या जी आर थ्रू सर्व मुलींचं शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे. उत्पन्नाची मर्यादा मात्र यावर्षी या सर्व मुलींना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असलं पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे. वास्तविक पाहता उच्च शिक्षणामध्ये शंभरपैकी छत्तीस एवढ्या मुलींचं प्रमाण व्यावसायिक शिक्षणामध्ये आहे आणि हे व्यावसायिक शिक्षणामध्ये महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना आर्थिक पाठबळ म्हणून किंवा पैशामुळे त्यांचं शिक्षण होणार नाही याच्यासाठी प्रमोशनल म्हणून हे आर्थिक मदत सर्व महिलांसाठी जाहीर करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता पैशासाठी एखादी मुलगी शिक्षणाचं वंचित राहू नये किंवा एखादं तंत्रशिक्षण असेल किंवा व्यावसायिक शिक्षण असेल त्या शिक्षणामध्ये पुरुषांबरोबरच महिलांनी सुद्धा खांद्याला खांदा हात लागून आपल्याला काम करता यावं आणि ते स्वतः स्वबळावरती उभा, स्वतःच्या पायावरती उभा राहा राहता यावं यासाठी किंवा महिला सक्षमीकरणासाठी म्हणून महाराष्ट्र शासनाने आठ लाखापेक्षा एक कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांना शंभर टक्के मुलींना मोफत शिक्षणाचा शासनाचा निर्णय घेतलेला आहे. वास्तविक पाहता ह्यामध्ये कोणत्या कोणत्या विद्यार्थिनींना फायदा होऊ शकतो? ज्या मुलींचं सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधून, स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून मेरिटच्या आधारे म्हणजे लिस्टमध्ये लागलेल्या लिस्टमध्ये मेरिटच्या आधारे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्याचबरोबर ज्या विद्यार्थिनींचं वयाची मर्यादा काही असू श आहे नाही आहेच नाही, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन ज्या मुलींचं शि सिलेक्शन ह्या मेरिटमध्ये कोणत्याही कोर्समध्ये झालेलं असेल, एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत किंवा इंजिनिअरिंगपासून सर्व प्रकारच्या कोर्सेस वेगवेगळ्या जवळपास सहाशे ते साडेसहाशे कोर्सेसमध्ये आपल्याला याचा लाभ होणार आहे. वास्तविक पाहता पी जीसाठी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी होणार आहे का याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं मेन्शन केलेलं नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे सेंट्रल कोटा असू द्या, स्टेट कोटा असू द्या, मेरिट कोट्यामधून ज्यांचं सिलेक्शन झालं आहे अशा विद्यार्थिनींना त्या विद्यार्थिनींचे आई आणि वडील आणि स्वतः ती कमवत असेल तर या सर्वांचं एकत्रित उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असेल तरच यांना हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर कोणत्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये लाभ होणार नाही याच्या संदर्भामध्ये जर महत्त्वाचा टॉपिक आपण पाहायला गेलो तर ज्या विद्यार्थिनींना चं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थ्यांना याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा लाभ राहणार नाही, हे पण सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगण्यात आलेला आहे. त्याही पलीकडे जाऊन आपल्याला आणखी एक महत्त्वाचा टॉपिक इकडे आपल्याला डिस्कशन करण्यात आलेला आहे, तो म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत ज्या मुलींचं म्हणजे सर्वच कॅटेगरीतल्या मुलींना म्हणजे एस सी एस टींना शंभर टक्के मेल असेल किंवा फिमेल असेल त्याच्यामध्ये लाभ मिळतो. म्हणजे एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना उत्पन्नाची अट नसून नॉन क्रिमी लेअरची सुद्धा अट नाही, फक्त कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी दोन असेल तर ते सर्व मेल असतील किंवा फिमेल कॅन्डिडेट्स यांना शंभर टक्के फीमधली माफी मिळत असते. त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या V J N T one two three S B C या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मात्र जी फीज मुलांना पण आणि मुलींना पण दोघांना पण जी फीज आहे त्याच्यातली दहा टक्के फी मिळ आपल्या भरावी लागत होती, नव्वद टक्के सरकार देत होतं. त्यामधील सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे यातील मुलींना ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र ते दहा टक्केसुद्धा रक्कम इथून पुढे लागणार नाही. त्याचबरोबर एस सी बी सी किंवा ओ बी सी किंवा ई डब्ल्यू एस या ह्या आरक्षित घटकामधील किंवा या कॅटेगरीमधील असणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर ओपन कॅटेगरीमधून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि रिसेंट इयरचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना पन्नास टक्के फी माफी होती. परंतु ती पन्नास टक्के फी माफी मात्र यावर्षी मात्र शंभर टक्के मुलींसाठी फी माफी झालेली आहे. मुलांना मात्र कसल्याही प्रकारची त्याच्यामध्ये सेम जसं आहे तशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. एकदा ई डब्ल्यू एस असेल, एस सी बी सी असेल किंवा ओ बी सीमधून तुमचं एकदा सिलेक्शन झालं आणि तुम्हाला फी माफी झाली, मग ती ॲडमिशन झाल्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून पुढील सर्व कोर्स, एखादा तीन वर्षाचा कोर्स असेल, एखादा चार वर्षाचा असेल, एखादा साडेचार वर्षाचा कोर्स असेल किंवा एखादा दोनच वर्षाचा कोर्स असेल, तर तो संपूर्ण कोर्स होईपर्यंत तुम्हाला उत्पन्नाच्या अटीचा उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. तिथून पुढे सर्वांसाठी एकदा तुम्हाला मिळालं तर सर्वांना, सर्व मुलींना पुढील साडेचार वर्ष, चार वर्ष किंवा जो कोर्स आहे तोपर्यंत ही सर्व स्कीम लागू होणार आहे. अशा प्रकारचं सुद्धा याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. दुसऱ्या वर्षी उत्पन्नाच्या अटीचा मर्यादा घातलेली नाही. ॲडमिशन एकदा झालं की तिथून पुढे लागू होण्याचा तो कोर्स पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्यामध्ये लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आई आणि वडील दोघांचं उत्पन्न पकडलं जाणार आहे, लक्षात ठेवा. फक्त पलका वडिलांचंच नाही, कदाचित एखादा विद्यार्थी स्वतः जर कमवत असेल तर त्यांचंसुद्धा उत्पन्न ह्याच्यामध्ये पकडलं जाणार आहे आणि ते पकडलं जाऊन सुद्धा सर्वांचं मिळून जर समजा आठ लाखाच्या कमी असेल तरच तुम्हाला याचा लाभ होणार आहे. हे पण तेवढंच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मुलींसाठी मोफत शिक्षण हे फक्त म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांचं हे कुणाला मिळणार नाही की ज्या विद्यार्थ्यांचं कसल्याही प्रकारचं उत्पन्नामध्ये म्हणजे उत्पन्न जर समजा आठ लाखाच्या वरती असेल तर मात्र अशा विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारच्या सर्व गोष्टी यामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत हा सगळा जो लेखाजोखा आहे तो मुलींच्या दृष्टिकोनातून फायदा, याचा परिणाम आपल्या सर्व गोष्टीवरती काय होणार आहे याच्यावरती जर आपण विचार करायला गेलो तर या सर्व मुली सध्याच्या मितीला जे सरकारचं म्हणणं आहे की शंभरपैकी छत्तीस टक्के मुली हे व्यावसायिक शिक्षणामध्ये आहेत, परंतु तसं पाहायला गेलं तर या सगळ्यामुळे मुलींचं शिक्षणाचं प्रमाण सर्व टप्प्यामध्ये जे व्यावसायिक शिक्षणामधले टॉपचे शिक्षण आहेत त्याच्यामध्ये मात्र मुलींचं प्रमाण कमी नाही, याच्यापेक्षा आणखी वाढू शकतं. आणि जे काही खालील कोर्स आहेत समजा जे व्यावसायिक शिक्षण आहेत परंतु जे दुसरे कोर्स आहेत ह्याच्यामध्ये मात्र मुलींचं शिक्षण थोडं कमी आहे. इकडे सुद्धा पैशामुळं त्यांचं कुचंबना होणार नाही, तिथून पुढे सर्व प्रकारच्या गोष्टी होणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, यामध्ये फायदा कुणाला होणार नाही, ज्या विद्यार्थ्यांनी डीम्ड कॉलेजमध्ये म्हणजे अधिमत युनिव्हर्सिटीमध्ये किंवा स्वायत्त संस्थेमध्ये ॲडमिशन घेतलं आहे अशा मुलींना फा लाभ होणार नाही. इन्स्टिट्यूशन कोट्यामधून, एन आर I कोट्यामधून, मॅनेजमेंट कोट्यामधून ज्या मुलींना ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या ओपन स्टेट्समधून इतर राज्यामध्ये जर आपण ॲडमिशन घेतलेलं असेल तर त्या मुलींनासुद्धा कसल्याही प्रकारचा आर्थिक लाभ मिळणार नाही. ज्या विद्यार्थिनींच्या पालकांचे दोघांचे मिळून उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थिनींनासुद्धा कसल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. या अनुषंगानं सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एकदा तुम्हाला लाभ झाला म्हणजे एकदा तुम्ही जर त्याचे लाभार्थी म्हणून सिद्ध झालं पहिल्या वर्षी तर तिथून पुढे कोर्स संपेपर्यंत तुम्हाला उत्पन्नाची अट राहणार नाही. पुढल्या वर्षी उत्पन्न वाढलं तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये फी माफी मिळणार आहे, अशा प्रकारचं पण समजलं गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये मांडला आहे की पालकांचे दोघांचं उत्पन्न किंवा विद्यार्थी स्वतः कमवत असेल तर त्यांचं सर्वांचं एकत्रित उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. असं एकंदरीत मुलींच्या शिक्षणाचा जो डिसिजन आहे तो सरकारचा खूप स्तुत्य आहे. हा स्तुत्य उपक्रमासाठी सरकारचे आपण सर्वजण आभार मानूया. महिला महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरणासाठी हा एक चांगलं पाऊल आहे असं मला वाटतं. एकंदरीत सर्व मुलींसाठी याचा फायदा होऊ शकतो. सर्व पालक आणि विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर सर्वात महत्त्वाचे की ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये एम बी बी एस असेल किंवा बी एम एसमध्ये तुम्हाला फीज भरून ॲडमिशन घेण्यासाठी म्हणून ज्यांचं मुलींचं ॲडमिशन कॅन्सल होणार होतं ते आत्तापासून होणार नाहीत. आणि याचा परिणाम म्हणून जे काही एम बी बी एसचा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ आहे तो मात्र थोडासा अप्पर साईडनं जाणार आहे, हे पण लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बी एम एसचा सुद्धा कट ऑफ हा अप्पर साईडनं जाणार आहे. अशाच प्रकारचं मुलींचं प्रमोशन झाल्यामुळे काही विद्यार्थिनी अगोदर या निर्णयाच्या अगोदर फीज भरण्याची कॅपॅसिटी नसल्यामुळे ते खालचा कोर्स घ्यायचे किंवा फ्रीमधल्या कोर्सकडे जायचे, ते सर्व विद्यार्थिनी आता जाणार नाहीत आणि त्यामुळे मेरिट थोडंसं हायर साईडनं लागेल. यावर्षी नीटच्या परीक्षेमध्ये मार्क्स एवढे मोठे जास्त मिळालेले असून त्यानंतर हा डिसिजन महाराष्ट्र लेवलवरती असल्यामुळे मात्र कट ऑफवरती याचा परिणाम निश्चित होणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये हार्दिक शुभेच्छा देऊन ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडलेत अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्या संस्था कोटा, इतर कोटा, इतर काही प्रोसेसमधून आपल्याला ॲडमिशन करण्याची प्रोसेसमध्ये आम्ही हेल्प करत असतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्याशी संपर्क करून शंभर टक्के ॲडमिशनची प्रोसेस करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.